Times nine news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो माळशिरस तालुका काँग्रेस कमिटीचे नवनिर्वाचित अ, अध्यक्ष गिरीश भाऊ शेटे यांच्याकडे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. भाऊ, तुमचं Times nine नेटवर्क मध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
भाऊ, एक प्रश्न असा आहे, तुम्ही नवनिर्वाचित अध्यक्ष आहेत सध्याला आय काँग्रेसचे. अ, मला एक सांगा, महाविकास आघाडी म्हणून स्थानिक लेवलला अकलूज नगर परिषदेची निवडणूक चालू झालेली आहे. तुमचा आतापर्यंत काय काय निर्णय झालेले?
आतापर्यंत ज्या आमच्या मिटिंगा झालेल्या आहेत, जिल्हा अध्यक्ष बी काही दिवसापूर्वी इथं येऊन गेलेले आहेत आणि आम्ही त्यांना पण सांगितलेलं आहे की काँग्रेस पक्ष स्वबळावर लढणार आहे आणि स्वतंत्र लढणार आहे म्हणून सांगितलेलं आहे. त्यामुळं आम्ही त्या पद्धतीनेच तयारी केलेली आहे, स्वबळावर आणि स्वतंत्र लढण्याची तयारी केलेली आहे.
भाऊ, अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं किंवा त्या निवडणुकीच्या अनुषंगाने काँग्रेस आहे पक्षाची तुमची वैयक्तिक तयारी आहे का तुम्ही अं, महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढणार आहे? अं, अकलूज नगर परिषदेसाठी अं, सव्- तेरा प्रभागातून सव्वीस उमेदवार आहेत, याबद्दल थोडी माहिती सांगा.
आता आम्ही ज्यांना ज्यांना उभं राहायचं त्यांच्या तर मुलाखती घेतलेल्याच आहेत ऑलरेडी, फक्त आम्ही नावं डिक्लेअर केलेली नाहीत. हे वरिष्ठांकडे आम्ही ती यादी देणार, त्यांच्याशी चर्चा करणार आणि त्याच्यानंतर मग शेवटच्या घटकेला आम्ही यादी डिक्लेअर करणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेब आपले अ, स्थानिक आहेत तिथं, मग त्या अनुषंगाने महाविकास आघाडी म्हणून तुम्हाला काय बोलवून आलेलं आहे? अ, तुमची आघाडी होण्याची शक्यता आहे?
अजून तसं तर काय विषय बोलण्याचा झालेला नाही आहे आणि कुणी आम्हाला तसं निमंत्रित बी केलेलं नाही आहे.
समजा त्यांचं निमंत्रण आलं तर तुम्ही जाणार?
नाही, आम्ही स्वबळावर लढणार आहे म्हणून पहिलेच डिक्लेअर केलेला आहे, त्याच्यामुळं जायचा आणि यायचा हा विषयच नाही राहिलेला.
हो, एक एक प्रश्न असा उपस्थित होतोय किंवा समोर येतोय, अकलूज नगर परिषदेसाठी अ, अकलूजकरांचा पारंपरिक विरोधक मानला जाणारा भारतीय जनता पक्ष राम सातपुते यांच्या नवीन नेतृत्वाखाली सध्या काम करताना दिसत आहे आणि अकलूजचा नवीन मतदार ज- ज्याला आपण म- म- म्हणतोय किंवा लाडक्या बहिणीच्या माध्यमातून ज्या महिला आज अ, लाडक्या बहिणीच्या योजनेचा लाभ घेताना दिसत आहे, तो मतदार त्यांनी त्यांच्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहे. या दृष्टिकोनातून तुमच्या काँग्रेसची काय तयारी चालू आहे?
तेव्हा ज्या त्या पक्षाची भूमिका राहते की बाबा जास्तीत जास्त उमेदवार आणि मतदार कसं त्यांच्याकडे वळेल ही भूमिका राहते. ज्याचा त्याचा पक्षाचा वैयक्तिक विषय आहे तो.
जसं आम्ही आता आमच्या पद्धतीने प्रयत्न करणार, आमच्या सीटा कशा निवडून येतील, जास्तीत जास्त उमेदवार आम्हाला कसे स्ट्रॉंग मिळतील, हा आमचा प्रयत्न राहणार आहे.
तुम्ही खुललेला नाहीये, मी तुम्हाला क- खुलवायचा प्रयत्न करतोय. नेमकं निवडणूक कशाच्या अनुषंगाने आणि काँग्रेस पक्ष माळशिरस तालुक्यातला भारतीय जनता पार्टी म्हणा किंवा अं, मोहिते पाटलांना कशा प्रकारे तोंड देईल?
आता आम्ही सुद्धा गावात सर्वे केलेला आहे, मतदारांचं मत काय हे सुद्धा आम्ही थोडं जाणून घेतलेलं आहे. पण जो मतदार जुना आहे त्याला काँग्रेसवर पूर्ण विश्वास आहे. त्याचा चेहरा मिळाला नव्हता आणि पक्षाच्या चिन्हावर निवडणुका नसल्यामुळं पक्षाचे चिन्ह इथं फिरलं गेलं नाही. आता ही नगर परिषदमध्ये ह्या निवडणुका पक्षाच्या चिन्हावर होत असतात. ज्यावेळेस सगळा विषय हा निरीक्षक, जिल्हा अध्यक्ष आमचे बसतील त्यानंतर चर्चा होऊनच आम्ही डिक्लेअर करणार आहे.
तेरा प्रभागातून सव्वीस सव्वीस उमेदवार निवडून येणार आहेत. तुमचं काय अंदाज आहे? अं, मोहिते पाटील गटाचे किती येतील, तुमच्या काँग्रेसचे किती येतील आणि तुमचा पारंपरिक विरोधक असणारा भाजपचे किती उमेदवार निवडून येतील?
आता तसं बघायला गेलं तर अकलूजचं वातावरण सगळंच विस्कळीत झालेलं आहे. कुठलाच पक्ष असा ठामपणानं सांगू शकत नाही की आम्ही बहुमतानं निवडून येईल म्हणून, पण आम्ही प्रयत्न करणार आहे आणि आम्हाला यश मिळणार आहे ह्याची गॅरंटी आहे.